हे बघा, बाहेर आलतो आणि शरू माया मागे लागली होती. हे बघा,
आता खाली उतरून मी पडणार नाही.
आणि झालंय काय माहितीये का,
मला गाडीचं पेट्रोल संपलं.
<laughs>
चला का मग मी तुमच्या बरोबर.
उतर. हिला म्हणलं होतं मागे येऊ नको हा,
हा?
म्हणलं होतं तुला मी, होय का, म्हणलं होतं तुला मागे येऊ नको मी.
येस. आ? माझे मला माझं दुखत नाही ना पाय.
पाय दुखत ना, मला गाडी ढकलीत न्यायला लागेल ना आता पंपावर.
मग काय, मी काय मम्मी पप्पा आहे का तुमचं असं घेऊन घ्या ना.
आता गाडी ढकलीत न्यायची पंपावर, सर बाजूला.
चला
काय म्हणलं होतं तिला मागे येऊ नको माझ्या गाडी.
दीदी आली असती ना.
आणि दीदी पण मागे लागली होती.
दीदी नाही घेतलं नाही.
आणि काय सांगत, बरं झालं नाही आली दीदी, माहिती आहे का, नाहीतर अजून गाडीतलं तेल सं अजून परेशान झाली असते आपली, दीदीची परेशान झाली असते अजून, का नाही.
हा हा.
जर मोबाईल असा. तर आता आम्ही चलत चाललो आता
आमच्या गाडीतलं पेट्रोल संपलं होतं ना, आमच्या गाडीतलं पेट्रोल संपलं.
दमनीचं दमनीचं
आता आम्हाला सरळ जावं लागतंय.
पंपावर चलत जायचं आता आम्हाला.
आता आलं बघा पंप आलं. आता आम्ही जातोय, चला. अय्यो, हे बघा पप्पा चालले. हा, आता आपण रोशनी. आता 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 आपण लाईन लागणार नाही. बघा, हे बघा आमच्याकडे
तर आम्ही आता पेट्रोल टाकले, आता निघालो घरी. <laughs> शरूला शरूला लय चलविलं, तिला म्हणलं तर मी येऊ नको, तरी आली पाठीमागं.
नाही, किती थोडं चालत होतं. इथून असं गेलो ना आपण. काय हे हे का दुनिया असं मोठं का इथून जाणार? मी उंच बसणार नाही, उंच बसते मी.
तर चला, नाही नीट बसणार.